त्यांच्यासोबत जे जे गेले, जवळपास 50-50 कोटी रुपये घेऊन त्या ठिकाणी हे यांनी गद्दारी केली. आणि चाललेलं, सुरळीत चाललेलं सरकार त्या ठिकाणी पाडण्याचं पाप या मंडळीने केलं. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ज्या माणसाला ज्यांनी घडवलं, ज्या माणसाने ज्यांना लहानाचं मोठं केलं, ज्या माणसामुळे त्या माणसाची ओळख जनसामान्यामध्ये झाली आणि ज्या माणसाने काय म्हणतात आपल्या मनात, ज्या माणसाने खाऊ घातलं त्या माणसाच्या ताटामध्ये काय म्हणतात, हे बैमान त्या माणसाला बैमान झाले. हे उदाहरण दोघांच्या बाबतीमध्ये झालं. पहिल्यांदा उद्धव साहेबांच्या सोबत झालं, पुन्हा शरद पवार साहेबांसोबत झालं. आणि हे झालेलं लोकसभेला लोकांनी दाखवू नाही दिलं, कारण ज्यांनी गद्दारी केली त्यांचा त्याला धडा सुद्धा त्या ठिकाणी लोकांनी शिकवला. आणि गेल्या 2-2.5 वर्षापासून आपण पाहतो नुसतं आश्वासन. मला अनेक फोन येतात, निराधाराचे फोन येतात, साहेब 5 महिन्यापासून पगार नाही, 6 महिन्यापासून पगार नाही, शेतीचं कुठं नुकसान झालं तर त्या ठिकाणी घोषणा करायची एक आबाळभर आणि मदत द्यायची तोडक्या मोडक्या काही थोड्याफार लोक. तेच आपल्या याच्यासोबत घडलं. पीक विम्याच्या बाबतीमध्ये तेच घडलं. पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तिथेही मी बोललो, इथेही मी बोलतो. पीक विम्याच्या बाबतीत हे का तुम्हाला सांगायलो मी, हे कुठेतरी तुमच्या आमच्या या ठिकाणी जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण कुठेतरी संकट आल्या तर संकटामध्ये मदत केली पाहिजे, त्या संकटामध्ये त्या शेतकऱ्याला धीर दिली पाहिजे, त्या संकटामध्ये त्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. हे इतपत करतात की सांगतात की आम्ही शेतकऱ्याला इतके कोटी रुपये दिले, कुठे दिले आम्हाला तर दिसले नाही. घोषणा करायला आकडा दिसायला. परवा तर एका याच्यामध्ये इकडले पैसे तिकडे पळवले, म्हणजे करायचं काहीच नाही आणि फक्त दाखवायचं. आणि तुम्हाला माहित आहे काही बॅनर पोस्टर लावतात की नाही, याच्यावर 1 ते 1.5 हजार कोटी खर्च केले त्यांनी याचे थोबाड दाखवायसाठी. उठलं की याचे थोबाड पाहण्यासाठी, यांचे या ठिकाणी जाहिरात पाहण्यासाठी 1,000-1,500 कोटी रुपये खर्च केले. तर आम्हाला एकच म्हणायचं, हे 1,500 कोटी रुपये इकडे शेतकऱ्याला मदत केली असती, तेवढं त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी समाधान झालं असतं, त्या शेतकऱ्याला कुठं आधार भेटला असता. पण त्या कुठल्या गोष्टी नाही. इथं फक्त देशाचा कृषी मंत्री कोण आहे? देशाचा परराष्ट्र मंत्री कोण आहे? कोणाला माहित नाही. देशामध्ये दोनच माणसं माहित आहेत, अमित शहा, नरेंद्र मोदी. आणि अजून दोन माहित आहेत, अदानी, अंबानी. तर मला काय म्हणायचं तुम्हाला, हे का सांगायला मी, यायला आपलं काही घेणं देणं नाही, यायला आपलं कुठलंच घेणं देणं नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, शेतकऱ्याच्या देशातल्या शेतकऱ्याचं जर कर्ज माफ करायचं म्हणलं फाळके साहेब, तर माझ्या मते 1 लाख 1.5 लाख कोटी जर तुम्ही दिले तर माफ होऊन जातात. पण या अदानी अंबानीचे 5-5 कोटी रुपये ना 5-5 लाख कोटी रुपये या ठिकाणी माफ केले. म्हणजे एक शेतकऱ्याला इकडे शेतकऱ्याचं सरकार, सर्वसामान्याचं सरकार म्हणायचं आणि एकीकडे शेतकऱ्याला तसंच त्या ठिकाणी मारायचं आणि त्या उद्योगपत्याचं त्या ठिकाणी कर्ज माफ करायचं. हे कुठेतरी आता थांबवायला लागलं. हे सगळे तुम्हा आम्हाला कुठेतरी आता हे थांबवायला लागणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये धनुदादा म्हणतात, काही मंडळी म्हणतात गरीब आहे हो, मला काय माहित नाही, गरीब गरीब आहे म्हणतात. पण कोणतरी म्हणलं प्रधान, कोणतरी म्हणले काय की शेत घेणं चालू आहे, प्लॉट घेणं चालू आहे, हे घेणं, म्हणजे गरीब माणूस हे घेऊ शकते का? म्हणजे हे कुठून आला, हे पैसा कुठून आला, हे प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. कारण तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी विचारलं पाहिजे की हे तुम्ही गरीब नाही, हे तितकं आलं कुठं तुमच्यापासून, हे सुद्धा विचारायचं काम तुम्ही केलं. अहो कालच्या याच्यामध्ये कोटीने त्या ठिकाणी पैशाचा त्या ठिकाणी रमेश दादा तुम्हाला कल्पना करू शकत नाही तुम्ही. अरे या ठिकाणी माणूस ग्रामपंचायतला पडला, माणूस जिल्हा परिषदला पडला, माणूस विधानसभेला पडला, माणूस लोकसभेला जर पडला, त्या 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 निवडणुकीला उभा राहणारा माणूस पडल्यानंतर 4 दिवस घरातून उठत नाही. पण पडून सुद्धा जे माणूस हसत हसत बाहेर निघते, म्हणजे सगळं काही गरम असल्यामुळे त्या ठिकाणी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला माहीत राहिल्या पाहिजे. म्हणून मला हे एवढ्यासाठी सांगायचं आहे, सरकार म्हणून तुम्ही हे करत असेल तर आमच्या शेतकऱ्याला मदत मिळवून द्या ना तुम्ही.
काही शेतकरी उपोषणाला बसले, त्याला मुंबईला घेऊन गेले. त्या मुंबईला नेऊन त्यांना खोटं आश्वासन दिलं, स्वतःचे फोटो त्या ठिकाणी टाकले की आम्ही एवढ्या शेतकऱ्याला मदत करणार, आणि एक सुद्धा शेतकऱ्याला मदत केली नाही. तर मला शेवटी त्याच आमच्या कार्यकर्त्याला सांगून त्या सगळा प्रस्ताव त्या ठिकाणी सगळी फाईल औरंगाबाद संभाजीनगरला पाठवायला लागलं. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की 40 ते 50 हजार लोक त्या ठिकाणी विम्यापासून वंचित राहिले. विमा कंपनीने त्या शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, पण हे शेतकरीला मदत का देत नाही? वरच्या लेवलला विमा कंपनी आणि सरकारचं साटलोटं झालं आणि विमा कंपनीकडून पैसे खाल्ले आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम या बदमाशांनी केलं. मग शेवटी आम्ही त्या लोकांना पाठवलं, म्हणून मी सांगितलं वकिलाचं जे लागेल ते मी देऊन टाकतो, पण माझ्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. शेवटी आम्ही कोर्टाचं दार त्या ठिकाणी ठोठावलं आणि कोर्टामध्ये दाखल केलं. वकिलाने त्या ठिकाणी सगळं ड्रॉप करून त्या ठिकाणी कोर्टामध्ये दाखल करायला सांगितलं, कारण शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. आम्हाला एक म्हणायचं, ज्यांनी मदत मिळवून दिलं त्याचा मी सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन करणारा माणूस हो, पण खोटं आश्वासन देऊन दिशाभूल केली नाही पाहिजे या मताचा मी आहे त्या ठिकाणी. म्हणून आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो, आज या ठिकाणी आपण आलात, आता येणाऱ्या आता सुरू झाला असेल ते काय पावसाळ्यामध्ये छत्र्या काय आता यायला असतील. आता भावीचा तर लय उतोडा झाला, कोणी भावीच म्हणायला ग्रामपंचायतीला निवडून येत नाही भावी, पण आज असं फिरायला म्हणजे चालू आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की मी तुमच्या जीवावर तुमच्या आशीर्वादावर या ठिकाणी 20 वर्षापासून राजकारण करतो. दोनदा तुम्ही मला आमदार केलं, त्या ठिकाणी याच सगळ्या मंडळीनं माझ्या मायला त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा केलं. कारण आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला फक्त तुमची सेवा करायची, कारण तुमची सेवा करायची आहे, तुमच्यासाठी या ठिकाणी काम करायचं. तुमच्या माध्यमातून जेवढं काही तुम्हाला मदत करता येईल ती मदत करण्याची भूमिका या ठिकाणी आमची पहिल्यापासून राहिलेली आहे. म्हणून या ठिकाणी राजकारणात आलं काही त्या ठिकाणी कमवायचा हा काही विषय नाही, कारण तुम्हाला माहित आहे मला काय कमवायचं. मी, माझी बायको, माझी मुलगी, मला या ठिकाणी काही कोणाला खाऊ घालायचं नाही. मला या ठिकाणी जे काही करायचं जनतेसाठी करायचं आहे आणि शेवटच्या श्वास जीव आहे तोपर्यंत तुमच्यासाठी लढत राहील. म्हणून तुम्हाला एवढं सांगतो की हे करत असते वेळेस कुठंतरी करणाऱ्यानं त्या ठिकाणी इमानदारीनं त्या ठिकाणी लोकांना बोललं पाहिजे, इमानदारीनं त्या ठिकाणी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, वारंवार मी सांगतो, कारण शेवटी आता काय आता मी बऱ्याच ठिकाणी फिरत असताना धनुदादा विचारतो, एका दिवस कुठं घटना घडली, कोणी वारलं, गेल्यानंतर विचारतो काकाचं वय काय होतं, कोणी म्हणते 90 वर्ष, कोणी म्हणते 95 वर्ष, कोणी म्हणते 80 वर्ष सर्वते साहेब. पण आता आपण काही 90-80चे नाही, आपल्याला इथं या ठिकाणी 70 वर्ष म्हणजे आपल्याला 100 वर्षासारखे नाही. म्हणून किती दिवस जगायचं मग? सोबत तर कोणी काही नेणार नाही, जे काय तिथं सोडून जायचं, सोबत तर कोणाला काही न्यायचं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, मी तर 2015लाच गेलो होतो, मी 2015लाच गेलो होतो, पण का थांबलो हे तुमचे आशीर्वाद पाठीमागे होते, म्हणून मी आज या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहे. कारण माझ्यासारखा माणूस, माझ्यासारख्या माणसाला जे अटॅक आला होता तसा माणूस नांदेडपर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाही हे मला डॉक्टरने सांगितलं होतं. पण गेलो तिथपर्यंत गेलो, मुंबईला गेलो आणि आज तुमच्या आशीर्वादाने तुमच्या समोर या ठिकाणी उभा. त्याच्यामुळे तवा जर काही झालं असतं तवाच गेलो असतो. पण मला जे जीवन भेटलं हे जीवन फक्त तुमच्यामुळं भेटलं आणि हे जीवन मी आपल्यासाठी या ठिकाणी समर्पित करतो, हे सुद्धा मी आपल्या निमित्त सांगतो. ठीक आहे, काम करत असताना माझ्याकडून काही कामं झाले नसतील हे सुद्धा मान्य करतो, कोणाचं मन दुखवलं असेल हे सुद्धा मान्य करतो. आपल्याला एवढीच विनंती करतो, आपल्याच कुटुंबातला एक भाऊ, आपल्याच कुटुंबातला एक मुलगा, आपल्याच कुटुंबातला एक व्यक्ती समोर आपणही त्या ठिकाणी मोठ्या मनाने मला माफ करशाल हे सुद्धा मी आपल्याला ठिकाणी विनंती करतो. कारण शेवटी करणाऱ्या माणसाची चूक होते, ज्याला काम करायचं नाही त्याचं चूक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण त्याला कामच करायचं नसते. त्याच्यामुळे आम्ही सतत कामामध्ये लोकांच्या सेवेमध्ये राहणारे माणसं, आम्ही सतत लोकांचं जेवढं काही जमल तेवढं प्रामाणिकपणाने या ठिकाणी काम करणारे माणसं. म्हणून आपल्याला एवढी विनंती करतो. दुसरे आपला आभार मानतो या ठिकाणी की आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जे काही समजा तुम्हाला आम्ही आशीर्वाद मागले, जे काही तुम्हाला आमच्या उमेदवारासाठी आशीर्वाद मागले ते सुद्धा तुम्ही मोठ्या प्रमाणात दिले, त्याबद्दल आपलं मी आभार मानतो, आपलं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. अजून बरंच काही त्या ठिकाणी बोलण्यासारखं आहे. आज सगळ्यात महत्वाचं आपल्याला आपल्या शेतकऱ्याला या ठिकाणी मदत कशी मिळता येईल हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. दुसरं आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, सध्या एकच चालू आहे लाडक्या बहिणीचा विषय. मी तुम्हाला सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेत या ठिकाणी जे चालू आहे, कोणी काही कोणाच्या घरून देत नाही. या ठिकाणी सरकारच्या तिजोरीतून या ठिकाणी लाडकी बहिणीचा आपण या ठिकाणी मदत करत आहोत. परवा काँग्रेस कमिटी सुद्धा मिटिंग झाली, मिटिंग झाल्यानंतर वरिष्ठ नेत्याची मिटिंग झाली.
त्या ठिकाणी यांनी एवढी त्या ठिकाणी कोहा कोहा करतात. आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं सगळ्या नेते मंडळींनी, काळजी करू नका, यांना असं वाटत असेल लाडकी बहीण चालू केली, ही लाडकी बहीण पुढे सुद्धा चालू राहील आणि याच्यापेक्षा जास्त पैसे त्या ठिकाणी माध्यमातून देण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी काम करणार. कारण एकच त्या ठिकाणी चालू आहे की लाडकी बहीण काहीतरी दाखवायचं आणि आज अशी परिस्थिती झाली. त्यांनाही मला सांगायचं आहे की तुम्ही आज लोकांनी ठरवून दिलं की तुम्ही जे गद्दारी केली, तुम्ही जे या ठिकाणी खोटे आश्वासन दिले, तुम्ही तर वेळोवेळी लोकांना जे आश्वासन देऊन त्याची पूर्तता केली नाही, लोकांचं दिशाभूल करायचं काम केलं. लोकांनी आता ठरवलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी त्यांना महायुतीच्या लोकांना खाली ओढायचं आणि महाविकास आघाडीच्या लोकांना त्या ठिकाणी सत्तेत बसून जे काही कामं आहेत आपले त्या ठिकाणी झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून निश्चित आम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्या नेत्यांना सांगून त्या सगळ्या मदतीसाठी आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. तसंच आता या ठिकाणी जास्तीचं काही न सांगता सगळ्या माझ्या उपस्थित बांधवाला एवढीच विनंती करतो, आपण सगळेजण आलात, आपलं खूप खूप मनापासून आभार मानतो, आपलं मनापासून ऋण व्यक्त करतो. आपले जेवढे उपकार मानले तेवढे कमी आहेत, आपलं ऋण व्यक्त केलं तेवढं कमी आहे. कारण आपण आपल्या वेळातला वेळ काढून आज शेतीचे दिवसा अशा याच्यात तुम्ही आलात, कारण हे आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. कारण एकतर मदत मिळाली पाहिजे आणि येणाऱ्या उद्याच्या जे काही उद्या आता रणधुमाळी चालू होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जे काही आपले प्रत्येकाच्या गावामधून प्रत्येकाला सांगून या सरकारविषयी जे काही या सरकारची दिशाभूल करण्याची भूमिका आहे, जे काही या ठिकाणी लोकांशी या ठिकाणी आश्वासन खोटे देण्याची यांनी जे सपाटा लावला, हे सुद्धा तुम्हाला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगून या ठिकाणी आपल्या आपल्या गावामध्ये सगळ्या लोकांचे त्या ठिकाणी काम म्हणजे लोकांपुढे सगळे मुद्दे ठेवून येणाऱ्या काळामध्ये या लोकांना खाली कसं ओढायचं या दृष्टिकोनात आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावं, एवढी मी सगळ्यांकडनं अपेक्षा बाळगितो. जास्तीचं या ठिकाणी न बोलता बराच वेळ झाला, माझ्या मते 2, 1:45 या ठिकाणी माझा आपण आलात, आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा पुन्हा आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
शेतकऱ्याच्या नुकसानीचे निवेदन देण्याकरता आलेल्या सर्व शेतकरी बांधवाचे व कार्यकर्ता संवाद मेळाव्यास आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आपल्याला सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भोजन करून जावं. हॅलो.